म्हणजे मायटोसिस तर आहेच, पण Meiosis पण मायटोसिसपेक्षा वेगळे आहे, बरोबर. म्हणजे कसं आहे माहिती आहे का की Meiosis मायटोसिसपेक्षा वेगळं काय की दोन स्टेज आढळतं, बरोबर. आणि मेनली कशा बाबतीत माहिती आहे का, प्रोफेजबद्दल. जी Meiosis वनमधली जी पहिली स्टेज आहे ती सगळ्यात मोठी आहे आणि तिला वेगळं करतं. अन्यथा जर बघायला गेलं ना तर बऱ्यापैकी तुम्हाला दिसन की Meiosis बऱ्यापैकी मायटोसिस सारखंच आहे आणि त्यात पण जी Meiosis सेकंड आहे ही बऱ्यापैकी मायटोसिस सारखीच आहे, just like a normal mitosis. हा फरक कुठं पडतो या पहिल्या स्टेजमध्ये. मग ही एवढी मोठी आहे की हिच्यामध्ये स्वतःच्या 5 स्टेज आहेत आणि या 5 स्टेजच्या सिक्वेन्सवर आयोगाने प्रश्न विचारला आहे अगोदर पण, कळतंय. म्हणजे इथं काय, मग काही नाही लक्षात ठेवायला कठीण. मी सांगतो सगळ्यात पहिली ट्रिक लक्षात असू द्या, लेझी पॅडी. ले म्हणजे काय लेप्टोटीन, झी म्हणजे काय झायगोटीन, पॅ म्हणजे काय पॅचिटीन, डी म्हणजे काय डिप्लोटीन आणि शेवटी टाका दिया, डायकायनेसिस. सिंपल आहे. आता पोरं म्हणतात सर आम्हाला त्या मायटोसिसच्या स्टेज लक्षात राहत नाही, त्याही काय कठीण आहे का, तेही सांगतो. बघा आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात सुरुवातीला प्रो म्हणजे काय, प्रोकॅरियोटिक बघितलं आपण, प्रो म्हणजे अगोदरचा म्हणजे पहिला, बरोबर आहे. आणि टेलो म्हणजे काय रे, टेलो शब्द म्हणजे शेपटी संबंधित आहे. शेपटी कुठं आली, शेवटी, म्हणजे सगळ्यात शेवटी कोण असणार आहे, टेलो. आणि मेटा शब्दाचा अर्थ होतो मध्ये, आणि मध्ये आली आपली याना. कळतंय की सिंपल लॉजिक आहे. आणि हे लक्षात राहत नसेल तर सरळ सरळ लक्षात ठेवा पीमॅट. काय लक्षात ठेवा, पीमॅट. तीही लक्षात ठेवू शकता आपण. मला वाटतं लॉजिक या अशा ट्रिकपेक्षा हे लॉजिक जास्त योग्य राहतं. आणि प्रोफेज वनमध्ये काय होतं हा जर विचार केला तर प्रोफेज वनमध्ये सगळ्यात पहिला स्पिंडल फायबर्स तयार व्हायला लागतात. मग स्पिंडल फायबर्स म्हणजे काय, हे दिसायला लागतात बरं का, पण स्पिंडल फायबरचं महत्त्व कुठं आहे, मेटाफेजमध्ये. मग स्पिंडल फायबर म्हणजे काय, तर बघा आता हा झाला आपला न्यूक्लियस, बरोबर. या न्यूक्लियसमध्ये जसं आपल्या पृथ्वीला विषुववृत्त आहे तसं एक त्याचं इक्वेटर आहे, त्याला पण दोन ध्रुव आहेत, जसे आपल्याला उत्तर आणि दक्षिण आहेत. या ध्रुवापासून काही फायबर यायला लागतात. काय यायला लागतात, फायबर यायला लागतात. कुठपर्यंत, या विषुववृत्तापर्यंत. ते क्रोमोझोमसाठी येतात. काय येतात, कसं येतात ते मेटाफेज मी तुम्हाला सांगतोच. हे फायबर यायला लागतात आणि फायबर येऊन हे जे स्ट्रक्चर बनवलं आहे त्यांनी, असं जे स्ट्रक्चर ते बनवतात त्यालाच काय म्हणतो आपण, स्पिंडल फायबर, जे दिसणार कुठं तुम्हाला मेटाफेजमध्ये. हां, त्याचं फंक्शन काय ते ओढतात की मेटाफेज बघूया. अजून काय होतं प्रोफेजमध्ये ते बघू.